नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक आई वडिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे लहान मुलांचा आहार. आपण नेहमी ऐकत आलोय की पोट भरलं की पुरे, पण खरं सांगायचं झालं तर फक्त पोट भरणं पुरेसं नाही, पोषण देणं गरजेचं आहे. मुलांच्या वाढीच्या वयात त्यांना फक्त भूक भागवणारे नाही तर शरीर आणि मेंदू दोन्ही विकसित करणारे अन्नपदार्थ हवेत. आईच्या पोटी असतानाच गर्भाला पोषण मिळतं, पण जन्मानंतर त्या मुलाचं आरोग्य टिकवण्याची जबाबदारी आई वडिलांवर येते आणि इथेच आहाराची भूमिका सर्वात महत्त्वाची ठरते. दूध, फळं, भाज्या, डाळी हे सगळं आपण मुलांना देतोच, पण एक अन्नपदार्थ असा आहे ज्याकडे अजूनही अनेक पालक दुर्लक्ष करतात आणि तो म्हणजे मासे. होय मित्रांनो, मासे म्हणजे केवळ चविष्ट पदार्थच नाहीत तर ते मुलांसाठी एक प्रकारे औषधच आहेत. माशांमध्ये असणारी प्रथिनं, व्हिटॅमिन्स, खनिजं आणि विशेषतः omega 3 फॅटी ॲसिड्स मुलांच्या मेंदूला तीक्ष्ण करतात, डोळ्यांची ताकद वाढवतात, हाडं मजबूत करतात आणि रोगप्रतिकारक शक्ती दुप्पट करतात. पण मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की कोणते मासे द्यायचे, कारण प्रत्येक माशामध्ये पोषण मूल्य वेगळं असतं. काही मासे जड असतात, काही हलके, तर काहींमध्ये हाडं जास्त असतात, तर काहींमध्ये मांस जास्त मिळतं. त्यामुळे मुलांकरिता योग्य मासा निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे. लहान मुलांच्या वाढीसाठी प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे यांचा योग्य पुरवठा होणं खूप महत्त्वाचं असतं. आणि मित्रांनो, ह्या दृष्टीने काही विशिष्ट मासे सर्वोत्तम मानले जातात. rohu हा भारतात सहज उपलब्ध असलेला गोड्या पाण्यातील मासा आहे, जो प्रथिनांनी समृद्ध आणि पचायला हलका असल्याने तो मुलांसाठी योग्य आहे. त्याचबरोबर सॅल्मन हा जगभर प्रसिद्ध मासा मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी सुपरफूड मानला जातो, कारण यात omega 3 फॅटी ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतात. शिंगट म्हणजेच कॅटफिश हा सहज मिळणारा मऊसर आणि पौष्टिक मासा आहे, जो लहान मुलांच्या पचनासाठी सोपा आहे. दुसरीकडे hilsa हा बंगालचा राजा मासा मानला जातो. यात चव जितकी अप्रतिम आहे तितकंच पोषण मूल्यही अमूल्य आहे. मित्रांनो, ह्या सर्व माशांमुळे मुलांच्या शरीराला आवश्यक प्रथिने, हाडांसाठी कॅल्शियम, मेंदूसाठी omega 3 तसेच रोगप्रतिकार शक्तीसाठी जीवनसत्वे मिळतात. म्हणूनच हे 4 मासे लहान मुलांच्या आहारात समाविष्ट करणं फायदेशीर ठरतं. हे 4 मासे मुलांना नियमितपणे खायला दिले तर त्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य दोन्ही उत्तम राहील. फक्त चव नव्हे तर या माशांमध्ये दडलेलं पोषण म्हणजेच मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठीची गुंतवणूक आहे. मित्रांनो, आता पुढच्या भागात आपण जाणून घेऊया की हे मासे मुलांच्या शरीरासाठी कसे काम करतात, त्यांच्यात कोणते पोषक घटक आहेत आणि ते कशा प्रकारे आपल्या लहानग्यांना निरोगी ठेवतात. नंबर 1, rohu मासा. rohu हा भारतीय पाण्यातील सर्वाधिक लोकप्रिय आणि पौष्टिक मासा मानला जातो. विशेषतः महाराष्ट्र आणि पूर्व भारतात त्याला वेगळा सन्मान मिळतो. यामध्ये भरपूर प्रथिने असतात जी मुलांच्या स्नायूंच्या वाढीसाठी आवश्यक आहेत. त्याचबरोबर omega 3 फॅटी ॲसिड्स मेंदू तीक्ष्ण ठेवण्यास मदत करतात, तर कॅल्शियम आणि फॉस्फरस हे हाडं मजबूत करतात.
व्हिटॅमिन डी मुलांच्या उंची वाढीसाठी उपयुक्त ठरतं. त्यामुळे वाढत्या वयातील मुलांसाठी rohu हा एक संपूर्ण पोषण मूल्यांनी युक्त असा मासा आहे. लहान मुलांनी नियमितपणे rohu खाल्ल्यास त्यांच्या लक्ष केंद्रित करण्याच्या क्षमतेत सुधारणा होते, खेळात स्टॅमिना वाढतो आणि वारंवार होणाऱ्या सर्दी खोकल्यापासून बचाव होतो. वाढीच्या काळात वजन आणि उंची योग्य प्रमाणात वाढण्यास मदत मिळते. पालकांनी मात्र लक्ष द्यावं की मुलांसाठी rohu शिजवताना जास्त तिखट मसाले टाळावेत. हाडं नीट वेगळी करून मांस द्यावं आणि उकडून सूप किंवा हलक्या भाजणीत देणं अधिक चांगलं ठरतं. अशा प्रकारे rohu मुलांच्या आहारात एक निरोगी आणि स्वादिष्ट पर्याय ठरू शकतो. नंबर 2, सॅल्मन मासा. मित्रांनो, साल्मन हा परदेशी मासा असला तरी आज भारतीय बाजारपेठेत सहज उपलब्ध आहे आणि मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी तो एक प्रकारचा सुपरफूड मानला जातो. यात भरपूर प्रमाणात omega 3 फॅटी ॲसिड्स असतात, जे स्मरणशक्ती तीक्ष्ण ठेवण्यास मदत करतात. त्याचबरोबर सॅल्मनमधील प्रथिने उच्च दर्जाची असून मुलांच्या शरीराच्या स्नायू आणि पेशींना आवश्यक पोषण देतात. यामध्ये व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन डी यांसारखी जीवनसत्वे तसेच सेलेनियम, झिंक आणि मॅग्नेशियम सारखी खनिजे आढळतात, ज्यामुळे डोळ्यांची प्रकाशमानता टिकते, त्वचा आणि केस निरोगी राहतात आणि मानसिक विकासाला हातभार लागतो. लहान मुलांसाठी सॅल्मन शिजवताना हलक्या पद्धतीने बनवणे सर्वात योग्य ठरते. तव्यावर शिजवलेले साधे तुकडे, सूपमध्ये थोड्या प्रमाणात टाकलेले सॅल्मन किंवा सलाद, मिल्कशेक सोबत ग्रिल्ड सॅल्मन हे उत्तम पर्याय आहेत. मात्र काही गोष्टींची काळजी घेणं देखील आवश्यक आहे. हा मासा आठवड्यातून एकदाच द्यावा, जास्त मीठ किंवा तिखट टाळावं आणि 2 वर्षांखालील मुलांना मोठ्या प्रमाणात देणं टाळावं. योग्य प्रमाणात आणि साध्या पद्धतीने दिल्यास साल्मन हा मुलांच्या आहारात एक उत्कृष्ट व पौष्टिक भर ठरतो. नंबर 3, कॅटफिश म्हणजेच शिंगट मासा. शिंगट म्हणजेच कॅटफिश हा भारतात ग्रामीण आणि शहरी भागात सारखाच लोकप्रिय मासा आहे. या माशामध्ये चरबी अत्यल्प असते, पण प्रथिनं मुबलक प्रमाणात मिळतात, त्यामुळे तो लहान मुलांच्या वाढीसाठी उत्तम आहे. यात पोटॅशियम व कॅल्शियम असल्याने हाडं व दात मजबूत राहतात, तर व्हिटॅमिन B12 रक्तनिर्मितीस मदत करतं. याशिवाय सेलेनियम सारखं खनिज मुलांच्या शरीरातील पेशींना संरक्षण देऊन रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. त्यामुळे शिंगट हा पचायला सोपा, हलका आणि पौष्टिक असा उत्तम आहार ठरतो. मुलांनी कॅटफिश खाल्ल्यास खेळताना थकवा कमी होतो, शरीराची ऊर्जा टिकून राहते आणि लहान सहान जखमा लवकर भरून येतात. याशिवाय वारंवार होणारे आजार टाळण्यासाठी देखील तो फारच उपयुक्त ठरतो. मात्र पालकांनी काही काळजी घेणं आवश्यक आहे. मासा नीट धुवून शिजवावा, तळण्याऐवजी उकडून किंवा हलक्या भाजणीत वापरावा. खिचडी किंवा सूप सोबत छोटे तुकडे करून दिल्यास तो मुलांच्या पोटावर ताण न आणता सहज पचतो आणि त्यांना आवडतो देखील. मित्रांनो, अशा पद्धतीने शिंगट मासा आहारात समाविष्ट केल्यास मुलांच्या आरोग्यासाठी तो अत्यंत फायदेशीर ठरतो. नंबर 4, hilsa मासा. मित्रांनो, hilsa हा पूर्व भारतातला राजा मासा म्हणून प्रसिद्ध आहे. पश्चिम बंगाल, ओडिशा आणि बांगलादेश या भागांमध्ये तो मोठ्या प्रमाणावर खाल्ला जातो. पोषण मूल्यांच्या दृष्टीने hilsa अत्यंत समृद्ध असा आहे. मित्रांनो, यात मुबलक प्रमाणात omega 3 फॅटी ॲसिड्स असतात, जे मेंदूच्या विकासासाठी आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात.
त्याचबरोबर उच्च दर्जाची प्रथिनं शरीराला आवश्यक ऊर्जा देतात, तर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन B12 यामुळे डोळे, हाडं, रक्त आणि रोगप्रतिकार शक्ती यांना आधार मिळतो. हिल्सामधील कॅल्शियम आणि फॉस्फरस हाडं व दात मजबूत ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. लहान मुलांसाठी hilsa खूप फायदेशीर ठरतो. याचे नियमित सेवन केल्याने त्यांच्या मेंदूचा विकास होतो, एकाग्रता वाढते आणि वारंवार होणाऱ्या सर्दी संसर्गापासून बचाव होतो. मित्रांनो, हा मासा दीर्घकाळ ऊर्जा टिकवतो, त्यामुळे मुलांना खेळात व अभ्यासात जास्त जोम मिळतो. मात्र पालकांनी काळजी घ्यावी, कारण हिल्सामध्ये हाडं खूप असतात. लहान मुलांना नेहमी फक्त नीट वेगळं केलेलं मांसच द्यावं आणि आठवड्यातून एकदाच देणं पुरेसं आहे. अशा प्रकारे योग्य पद्धतीने दिल्यास hilsa हा मुलांच्या आरोग्यासाठी पोषक आणि सुरक्षित पर्याय ठरतो. नंबर 5, डॉक्टर व आहार तज्ज्ञांचा सल्ला. मुलांच्या आहारात मासे समाविष्ट करताना काही सोप्या पण महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नेहमी ताजे मासेच द्यावेत आणि शक्यतो तळण्याऐवजी उकडून, भाजून किंवा सूपमध्ये वापरून द्यावे. त्यामुळे त्यातील पोषक घटक टिकून राहतात आणि मुलांच्या पचनावर ताणही येत नाही. आठवड्यातून दोनदा मासे देणं पुरेसं आहे. मात्र ज्यांना मांसावर ॲलर्जी असेल किंवा इतर आरोग्यविषयक समस्या असतील त्यांनी आधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. मित्रांनो, आपल्या मुलांचं आरोग्य हेच खरं धन आहे. rohu, साल्मन, कॅटफिश आणि hilsa हे मासे मुलांच्या वाढीसाठी अमृता समान आहेत. त्यांची शारीरिक वाढ, मानसिक विकास, अभ्यासातील प्रगती आणि खेळामधील ताकद यासाठी हे मासे उपयुक्त ठरतात. पण नेहमी लक्षात ठेवा की प्रमाण आणि पद्धत महत्त्वाची आहे. चुकीच्या पद्धतीने किंवा जास्त प्रमाणात दिल्यास अपाय होऊ शकतो. त्यामुळे योग्य प्रमाणात आणि योग्य रीतीने शिजवलेले मासे दिल्यास ते मुलांच्या आरोग्यातील गुंतवणूक ठरतात आणि त्यांचं उज्ज्वल भविष्य घडवण्यास मदत करतात. मित्रांनो, आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.